जवाहर नवोदय विद्यालय 2026चा हा जो पेपर आहे 13 डिसेंबर 2025ला हाच पेपर येणार आहे. हाच पेपर तुम्ही जर व्हिडिओ बघितला नाही तर तुम्ही फेल होऊ शकता पेपरमध्ये. सेम हाच पेपर येणार आहे असा मी मॉडेल पेपर तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. हाच पेपर येईल 100%, 100 मार्कापैकी 70 ते 80 प्रश्न मार्क तुम्हाला या पेपरातून मिळणार आहे. म्हणून व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओची लिंक पाठवून द्या, कारण की हाच पेपर येणार आहे. तर पेपर कसा आहे चला मी तुम्हाला आन्सर की सोबत दाखवत आहे. तर सगळ्यात पहिले इथे रोल नंबर टाकायचा आहे. तुमचा जो रोल नंबर असेल तो रोल नंबर तुम्हाला मी पेज कसं फिल करायचं हे सुद्धा सांगतोय. समजा इथे रोल नंबर तुमचा किती 1 2 3 4 हे रोल नंबर तुम्हाला इथे असा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे नाव लिहायचं आहे. समजा माझं नाव दर्शन, तुमचं नाव मोठ्या कॅपिटलमध्ये नाही छोट्यामध्ये लिहायचं. इथे तुमची सही करायची काय असेल ती. मग काय नाही करायचं तुम्हाला, मग डायरेक्ट सरळ सोप्या प्रश्नपत्रिका, ही अशी प्रश्नपत्रिका असते तुमची. यात तुम्हाला हे बघा गणित मानसिक योग्यता के 40 प्रश्न राहत आहे 50 मार्काला, 20 प्रश्न गणिताचे 25 मार्काला आणि भाषेचे 25 प्रश्न 100 मार्काला. हाच पेपर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून तुम्ही नक्कीच या व्हिडिओला स्किप करू नका, आपल्या मित्रांना सुद्धा पाठवा. तर चला आपण आता प्रश्नांकडे वळूया. तर सगळ्यात प्रथम हे बघा आपला प्रश्न आपण बघूया. तर पहिला प्रश्न असा आहे, तर इथे आपल्याला दोन असे एरो दिसत आहे. हे बघा असं दिसत आहे, इथे असं आहे, इथे असं आहे, इथे असं आहे. सगळीकडे ना 90 डिग्रीचा कोन तयार होतोय बघा सगळे. म्हणजे ना हे बघा एक असं आहे, एक असं आहे, एक हे दोन तर सेम दिसत आहे आणि हे असे हे असे, पण हे ऑप्शन नंबर सी मध्ये आपल्याला ऑड मॅन आउट दिसतंय, कारण की हे बघा इथे एक 90, इथे एक 90 आणि इथे बघा इथे एक असं इथे वेगळीच आकृती दिसत आहे. म्हणून option number C is the correct answer. तुम्हाला या पेपरची PDF लागत असेल तर PDF सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. याची आन्सर की सुद्धा तुम्हाला देणार आहे मी विथ सोल्युशन, म्हणून तुम्हाला मध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे. चला तर आपण आता नेक्स्ट क्वेश्चनकडे बघूया, वळूया. ठीक आहे, आपला नेक्स्ट क्वेश्चन आता क्वेश्चन नंबर सेकंड. याच्यामध्ये आपल्याला एक सर्कल आहे, सर्कलचे 4 पार्ट्स केलेले आहे, एक स्क्वेअर आहे, स्क्वेअरचे 4 पार्ट झालेले आहे. त्यानंतरून आता इथे बघा सगळे शेप्स आहे, ह्यो सर्कल आहे, एक ट्रायंगल आहे, एक स्क्वेअर आहे, पण ऑप्शन नंबर डी मध्ये आकृती वेगळी आहे, ऑड मॅन आउट आहे, म्हणून option number D is the correct answer. चला तर आपण आता आपल्या पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. Question number 3. Question number 3 काय सांगते बघा, इथे एक जहाज आहे, मोठं जहाज आहे, इथे एक सायकल आहे, इथे एक गाडी आहे, इथे एक गाडी आहे. आता हे ह्या ज्या तिन्ही वस्तू या रोडवर चालतात, कशावर चालतात? रोडवर. पण जहाज कशावर चालतं? पाण्यावर. सिंपल आहे. तुम्ही हा प्रश्न एकदम अभ्यास करा, कारण की हेच प्रश्न येणार आहे, मी ही खात्री देतो तुम्हाला. तर क्वेश्चन नंबर 4, क्वेश्चन नंबर 4 मध्ये बघा आपल्याला ऑड मॅन आउट कोणती आकृती दिसते? एकदम जवळून दिसते, ऑप्शन नंबर सी आहे. कारण की ते बघा, इथे दोन्ही कलर दिलेले आहे, बाकी सगळ्या आकृतींमधला मधला सर्कल हा जो आहे हा कलर शेपमध्ये दिलेला आहे. चला तर आपले हे जे 4 क्वेश्चन्स आहे, प्रत्येक जे घटक आहे ऑड मॅन आउटचे 4, सिमिलर फिगरचे 4, असे जे 4 क्वेश्चन्स आहे आपले, हे 4 क्वेश्चन्स आता झालेले आहे. तर चला आता आपण पुढला पॉईंट आहे सिमिलर फिगर. बच्चों ये बहुत इंपॉर्टेंट है, आपको ये जरूर जरूर है, आपको करना पड़ेगा, आपको ये यही पेपर आने वाला है बच्चों. तो ठीक आहे. तर आता बघा सिमिलर फिगर, सारखी आकृती, सारखी आकृती कशी आहे आपण बघूया आता. तर आपला पाचवा प्रश्न जो आहे आपला सारख्या आकृतीचा, ठीक आहे. तर कसा बघा, याच्यासारखी सेम आकृती कुठे दिसते विद्यार्थी मित्रांनो? ए मध्ये तर नाहीये, बी मध्ये पण नाहीये, सी मध्ये नाही. Option number D is the correct answer. वेळ नाही घालवायचा, ही सोपं पॉईंट आहे, पटापटा सोडवायचं. याच्यासारखी सेम आकृती आपल्याला कुठे दिसते विद्यार्थी मित्रांनो? लगेच तुम्ही उत्तर आलेच असेल तुम्हाला, माझी खात्री आहे. ऑप्शन नंबर बी मध्ये कुठे गेला? हा, ऑप्शन नंबर बी मध्ये, ए नाही येणार, सॉरी. तर याच्यासारखी सातव्यामध्ये याच्यासारखी सेम आकृती कुठे आहे? तुम्हाला लांब सुद्धा कळेल. ऑप्शन नंबर किती किती येणार आहे? ऑप्शन नंबर ए नाही नाही, ऑप्शन नंबर बी येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. चला आता याच्यासारखी सेम आकृती कुठे येणार आहे? तुम्हाला जर जवाहर नवोदय विद्यालयाची 13 डिसेंबर पर्यंत जर प्रश्नपत्रिका हवे असतील, तर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, तिथे तुम्हाला फ्रीमध्ये 15 प्रश्नपत्रिका येणार आहे, फ्रीमध्ये एकदम, ते पण फ्रीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर चला याच्यासारखी सेम आकृती कुठे आहे विद्यार्थी मित्रांनो? बघा बरं का, ऑप्शन नंबर ए मध्ये नाही आहे, ऑप्शन नंबर सी मध्ये बघा बरं, सी मध्ये हा सेम आकृती दिसते, म्हणून option number C is the correct answer. चला तर विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट पॉईंटकडे वळूया. ओके, तर आपला पुढचा प्रश्न, एक मिनिट हां. तर आपला पुढचा प्रश्न, आपलं ही आकृती पूर्ण करायची आहे. 9 ते 12 आपले हे प्रश्न असणार आहे. आकृती अपूर्ण आकृती पूर्ण करायची. इथे कोणता पार्ट येईल? समजा हे इथे याचं टोक याच्या जवळ, हे इथे, मग आकृती आपल्याला या साईड या कॉर्नरला राहणार आहे. मग आपलं असं उत्तर कुठं आहे? मग ऑप्शन नंबर सी मध्ये आहे. चला तर आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. सॉरी एक मिनिट. हा, तर याच्यासारखी आपल्याला आकृती भरायची आहे. आधी काय येईल मग इथे बघा, दोन्ही याच्यावर वर जे स्क्वेअर शेप आहे, मग खाली आपल्याला तसं इथे एक मिनिट, पेन कुठे गेला माझा? हा, तर इथे एक सर्कल येईल, इथे एक स्क्वेअर येईल आणि इथे एक सर्कल येईल. अशा आकृती आपल्याला कुठे दिसते? एक स्क्वेअर सर्कल कुठेच ना, ऑप्शन नंबर बी मध्ये दिसते, म्हणून ऑप्शन नंबर बी is आपला करेक्ट आन्सर. चला तर विद्यार्थी मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे बघूया. आपण मॅथ सुद्धा घेणार आहोत, मॅथ सुद्धा खतरनाक तयारी आपली करायची आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन, तर यामध्ये आपल्याला अशी सेम सिमिलर आकृती कुठे दिसत आहे? Option number A B C D मध्ये कोणतं उत्तर येणार विद्यार्थी मित्रांनो? लवकर कमेंटमध्ये आपण बघूया. ओके, याचा आन्सर येणार ऑप्शन नंबर ए. चला आता आपण 12व्या प्रश्नाकडे जाऊया. तर 12वा प्रश्न असा आहे, याचं उत्तर काय येणार आहे? आकृती आपण भरूया इथे पेननी. समजा हे असं आहे, हे एक मिनिट, इथं चालू, हे असं आहे समजा, यामध्ये एक सर्कल, इथे एक ॲरो दाखवलेला आहे, इथे एक असं येईल, मग इथे एक असं येईल. आपण आकृती इथे काढली जशी जमेल तशी. तर असं कुठं दाखवत आहे मग विद्यार्थी मित्रांनो आपल्याला ऑप्शन नंबर ए मध्येच दाखवत आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए मध्ये आपल्याला सेम अशी आकृती दाखवते. चला आता नेक्स्ट पॉईंटकडे जाऊया आपण. तर रिलेशनशिप आपल्याला समजा याचं रिलेशन याच्यासोबत दिलेलं आहे, मग पुढे कोणती येणार आकृती? 4-3 आकृती दिल्या, त्याच्या पुढे कोणती आकृती येणार आहे, हा पॉईंट आहे आपला. ठीक आहे, एक मिनिट. ओके, तर आता बघा, आता आपल्या 13व्या प्रश्नामध्ये इथे हे जो आहे हे असं दाखवलेलं आहे. त्याचनंतरून हे यालाच रोटेट केलेलं आहे या साईडने, इथं दाखवलेलं आहे. मग या आकृतीचं याला रोटेट होईल, समजा हे असं आहे तर असं, मग ही आकृती याला रोटेट केली समजा इथून अशी, तर ही आकृती कुठं जाईल? हे खाली जाईल, हे खाली जाईल, याचं इथे येईल. हे कसं येईल मग? समजा ह्यो ॲरो असा खाली जाईल आणि तो सर्कल असं येईल. मग हे कुठं दाखवते विद्यार्थी मित्रांनो आपल्याला? ऑप्शन नंबर डी मध्ये दाखवते आहे. चला तर आपण 14वा प्रश्नाकडे वळूया. एक मिनिट, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपला 14वा प्रश्न आहे. हे बघा, इथे असं तुम्हाला दाखवत आहे. आता याचं मग त्यांनी त्याला फिरवलेलं आहे, फक्त त्याला 90 डिग्रीमध्ये फिरवलं आणि खाली जो आहे एक सर्कल वाढवला, परत त्याला 90 डिग्रीमध्ये फिरवलं आणि 3 सर्कल झाले. परत याची जी बाजू आहे, हे ॲरो आहे या डायरेक्शनला असणार आहे, सॉरी या डायरेक्शनला असणार आहे. हा एक मिनिट, हा यो या डायरेक्शनला असणार आहे. आणि किती सर्कल्स येईल? 4. मग option number A is the आपलं करेक्ट आन्सर. चला तर आपण आता नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. ओके, तर लवकर आपल्याला करायचे आहे 13 डिसेंबरपर्यंत आपल्या तुम्हाला जर परीक्षेत किती 100 पैकी 100 मार्क्स जर मिळवायचे असेल तर तुम्हाला फक्त प्रॅक्टिस करायची आणि प्रॅक्टिससाठी तुम्हाला Darshan Maths Study या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. रोज आपण 3 मॉडेल पेपर तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपवर आणि यूट्यूब चॅनलवर रोज 3 व्हिडिओज तुम्हाला येणार आहे आणि रोज आपण तयारी करणार आहे आणि हेच प्रश्न येणार आहे, हे मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो. तर चला आपण आता नेक्स्ट पॉईंटकडे वळूया. सेम आता याचं काय केलेली मधली ना हे रोटेट केलेली इकडे, मग सरळ केली, मग आता इकडे काय होईल? हे असं होईल, इथे एक सर्कल, इथे एक सेम तसंच कंडिशन होईल. ते कुठं दाखवते? Option number C. वेळ नाही घालवायचा, समजलं लगेच टाकायचं, कारण की उत्तरच बरोबर असणार आहे आपले. तर बघा एवढी तयारी पाहिजे. मेंटल ॲबिलिटीमध्ये प्रत्येक मुलाला 50 पैकी 50 मार्क्स मिळायला पाहिजे, 50 पैकी 50. कट ऑफ समजा जर तुम्हाला मार्क्स आले तर तुम्हाला 90 90 आपलं जे अकॅडमीचं टार्गेट आहे 95+ प्रत्येक विद्यार्थ्याला 96+ हे आपलं टार्गेट आहे तुम्हा सर्वांना. म्हणून मी अशा टाईपचीच प्रश्नपत्रिका देत आहे, त्या तुम्हाला हे लवकर फायदेशीर बनणार आहे. तर चला आता आपण बघत आहोत 16वा प्रश्न. तर 16वा प्रश्नामध्ये बघा, एक ट्रँगल आहे, ट्रँगलच्या खाली हे आपल्याला असं कलर डॉट दिसत आहे. परत तो डॉटची हालचाल झाली, डॉट इकडे गेला, परत डॉट अपोजिट साईड 90 90 डिग्रीला फिरत आहे, इकडे गेला. मग परत डॉट कुठे जाईल बरं विद्यार्थी मित्रांनो? खाली जाईल. तर खाली अशी आकृती कुठे दाखवली? ऑप्शन नंबर बी मध्ये दाखवले. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. याला नेक्स्ट क्वेश्चन आहे का? नाही, संपले. तर आता आपण हा क्वेश्चन रिलेशनशिप्स, या चित्राशी या चित्रासोबत संबंध आहे, तर या चित्राशी या चित्रासोबत काय संबंध राहील? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यात सुद्धा तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळायला पाहिजे. सर्कलमध्ये ट्रायंगल आला, ट्रायंगलमध्ये काय येईल मग? सर्कल येईल. कसं काय? हा जो ट्रायंगल शेप आहे हा इथे, आणि सर्कलमध्ये ट्रायंगल आला आणि ट्रायंगलमध्ये काय येईल मग? या आकृतीमध्ये कुठं आपल्याला दुसरं दाखवलंय? सर्कल येईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या नवोदयचे मॉडेल्स पेपर घ्यायचे असेल तर आपल्या तुम्हाला मी आन्सर की सुद्धा देणार आहे पेपर्सची. तुम्हाला मी काय म्हणलं, 17चं उत्तर काय आहे? सी म्हणलो होतो. तर 17चं उत्तर इथं काय? सी आहे. बघितलं का पॉवर? रिअल क्वेश्चन्स विथ तुम्हाला ही आन्सर की लागत असेल, ही पूर्ण क्वेश्चन पेपर तुम्हाला जर लागत असेल तर आपला जो व्हॉट्सॲप ग्रुप आहे त्या ग्रुपची लिंक मी तुम्हाला देत आहे, त्या ग्रुपला नक्कीच जॉईन व्हा तुम्ही. तिथं तुम्हाला 15 मॉडेल पेपर मी तुम्हाला देणार आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला जर 50 मॉडेल पेपर्स लागत असेल, आपल्या नंबरला मी तुम्हाला 50 मॉडेल पेपर पाठवून देईल. पण माझं टार्गेट आहे माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट करा. जेवढे सगळे बघत आहे, 1000 सबस्क्रायबर झाल्यावर मी 50 मॉडेल पेपर व्हॉट्सअपला मला कॉन्टॅक्ट करा, माझ्या नंबरवर ग्रुपवर जॉईन झाले असेल तर मी त्याला सेपरेट 50 मॉडेल पेपर देऊन टाकेल. ठीक आहे, तर चला आपल्या आता प्रश्नाकडे वळूया. ओके, एक मिनिट, काय आलं? हां, हे बघा गणितसुद्धा आहे, आपले गणितचे सुद्धा टॉप लेवलचे प्रश्न आहे. हे बघा टॉप लेवलचं गणित सुद्धा प्रश्न आहे आपले, जे मला आपले परीक्षा जे आपले जे माध्यमचे आहे ते सर्व आपण घेतलेलं आहे. तर चला आपला हा पॉईंट चालू आहे ना. ओके, तर याचं उत्तर काय मग? आता सेकंड क्वेश्चन बघूया आपण 18वा नंबरचा. याचं रिलेशनशिप असं आहे, याच्यामध्ये 4 ते दाखवलेलं आहे. याची साईड्स किती आहे? 4 आहे, म्हणून याच्यामध्ये 4 असे आपल्याला एक्स टाईपचे दाखवलेलं आहे. आता याच्या साईड्स किती आहे? 3 आहे. यामध्ये 3 फिक्स होणार आहे, 3 फिक्स होणार आहे आणि हे 3 असणार आहे. मग अशी आपल्याला कुठं आकृती दिसत आहे? ऑप्शन नंबर डी मध्ये दिसत होती, पण इथे याला असं नाही केलं म्हणून डी नाही, सी नाही, बी येणार आहे. ऑप्शन नंबर बी is आपला करेक्ट आन्सर, ए पण नाही. चल तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. याला फक्त रोटेट केलेलं आहे, इथून उचलून असं टाकलेलं आहे आणि ह्यो असं आहे, मग याला पण रोटेट करेल, याचं खाली जाईल. ऑप्शन नंबर बी. सोपे सोपे प्रश्न आहेत, तुम्हाला सोपेच प्रश्न परीक्षेत येणार, पण गुगली होणार आहे तुमची, फक्त पेपर सांभाळून लिहायचा आहे. ठीक आहे, तर 20 नंबर आपला 20 नंबरचा प्रश्न. तर 20 नंबरचा क्वेश्चन आपल्याला हा स्क्वेअर रेक्टँगल टाईप जो शेप दाखवला आहे त्यामध्ये ट्रँगल आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो हेक्झागॉनवाला शेप दाखवलेला आहे त्यामध्ये आपल्याला कोणता शेप येईल? आता बघा, एक स्क्वेअरमध्ये 3 साईडवाला, आपल्याला किती साईड आहे? 1 2 3 4 3 4 5. मग 5 साईड आहे, 5मधून एक साईड मायनस केली तर बरोबर आपल्याला रेक्टँगल येतं. मग आपल्याला इथे रेक्टँगलच घ्यायचं आहे. मग हे तर फिक्स झालं, सगळ्या याच्यात रेक्टँगल आहे आणि याच्यात कलर्ड आहे, मग याच्यात सुद्धा कलर रेक्टँगल येईल, म्हणून ऑप्शन नंबर ए is आपला करेक्ट आन्सर. आपले 20 प्रश्न झालेले, अजून आपल्याला अजून 20 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, लवकर आपले 20 प्रश्न सुद्धा सोडून घेऊया. तर 20 प्रश्नापैकी ओके ओके विद्यार्थी मित्रांनो, हा तर आपल्याला 21चा जो आपला प्रश्न आहे, तुम्ही परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिका क्वेश्चन पेपरवर पेन्सिलने जर असे सोडवले तरी सुद्धा तुम्हाला हातचे मार्क मिळून जातील. आता याच्यासारखी सेम आकृती मी ड्रॉ केले, सेम आकृती आपल्याला कुठे दाखवत आहे? ऑप्शन नंबर ए मध्ये नाही आहे, ऑप्शन नंबर बी मध्ये सुद्धा नाही आहे. ऑप्शन ए कट झाला, ऑप्शन बी कट झाला, ऑप्शन सी मध्ये येत आहे, डी मध्ये नाही. Option C is the correct answer. चला तर आपण आता नेक्स्ट क्वेश्चनकडे बघूया. एक मिनिट, ओके एक मिनिट, क्या आलंय सर? तर चला तर आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, इथे आपण असं आहे, इथे असं, इथे असं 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 झालेलं आहे. तर याच्यासारखी आपल्याला सेम आकृती कुठे दाखवली आहे विद्यार्थी मित्रांनो? तर इथे सेम आकृती आपल्याला ऑप्शन नंबर ए मध्ये नाही आहे, option number B C D, C D हे करेक्ट आहे. ऑप्शन नंबर बी मध्ये सारखी सिमिलर आकृती मी ड्रॉ केली आहे, अशी आकृती आपल्याला दाखवलेली आहे. तर चला तर आता ऑप्शन नंबर 23वा प्रश्न, ठीक आहे, 23वा प्रश्नामध्ये बघा आपल्याला हे आकृती पूर्ण करायची आहे. आधी आपण हे स्क्वेअर पूर्ण करूया, ठीक आहे. त्यानंतर हे असं, एक मिनिट, अरे ही हालचाल झाली, ठीक आहे. त्यानंतर आपण हे असं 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 याच्यावर ड्रॉ करून अशी आकृती आपल्याला कुठे दिसत आहे बरं? ऑप्शन नंबर ए मध्ये तर अशी आकृती नाही आहे, ऑप्शन नंबर बी मध्ये अशी आकृती, C D, option D C येणार नाही. ऑप्शन नंबर बी मध्ये आपल्याला सेम अशी आकृती दाखवली आहे, म्हणून option number B is the correct answer. चला तर नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. ओके एक मिनिट, ओके तर आपला नेक्स्ट 24वा प्रश्न. ओके तर ही आकृती आपण पूर्ण करूया. इथे आपण समजा असं स्क्वेअर दाखवूया, इथे असं, इथे असं, असं, इथे असं, अशी सेम आकृती आपल्याला कुठे दाखवली आहे विद्यार्थी मित्रांनो? ए मध्ये नाही, बी मध्ये नाही आणि सी मध्ये नाही. D is the correct answer. चला तर आता आपण आपल्या नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. आपला नेक्स्ट क्वेश्चन, ओके, तर यामध्ये काय मिरर इमेज, आरशातील प्रतिमा, की काय आपला आरशातील प्रतिमा, यामध्ये काही काही मुलांचे मार्क्स जातात, पण मार्क्स घालवायचे नाही. आरशातील प्रतिमा याची सराव करावा लागेल सर्वांना. आरशातील प्रतिमेचा सराव असेल तर इथे सुद्धा आउट ऑफ मार्क्स तुम्हाला मिळणार आहे. 4 प्रश्न आहे, ठीक आहे. प्रत्येक नवोदयाच्या प्रश्नाला 1.5 मार्क्स एका क्वेश्चनला असतो, 1.5 मार्क्स, 1.5. चला तर आता आपलं नेक्स्ट आरती आपण बघूया मग आता हे क्वेश्चन्स कसे असतात.
ओके, तर आता धनुष्यबाण आहे, याच्या आरशातील प्रतिमा कशी येईल मग? ऑप्शन नंबर ए मध्ये खाली नाही जाणार, ऑप्शन नंबर बी मध्ये याच्या आरशातील प्रतिमा येईल. सी मध्ये, डी मध्ये सेम टू सेम आकृती दिली, डी पण येणार. Option number B is the correct answer आहे the question. चला तर नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. ओके गाईज, तर next question is the answer. Next question, तर याच्यासारखे याच्या आरशातील प्रतिमा कुठे येईल मग? Option number C is the correct answer. B A नाही येणार, बी नाही येणार, डी पण नाही येणार. तर आता आपलं नेक्स्ट क्वेश्चन, काही काही मुलांना येते म्हणून आपण पटापटा घेत आहोत. ऑप्शन नंबर याची आरशातील प्रतिमा कुठे येईल? ए नाही येणार, ऑप्शन नंबर बी नाही, बी पण नाही येणार, ऑप्शन नंबर सी पण नाही येणार, D is the correct answer. चला तर क्वेश्चन पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. आपला पुढचा प्रश्न, ऑप्शन नंबर याची आरशातील प्रतिमा ऑप्शन नंबर ए नाही येणार, ऑप्शन नंबर बी पण नाही येणार, ऑप्शन नंबर सी पण नाही येणार, option number D is the correct answer this a question. चला तर आपण आता नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपल्या. तर आपला 29वा प्रश्न आहे folding of the paper. पेपरचा फोल्डिंग करून आपल्याला काय होणार आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर हा पेपर आहे, याला फोल्ड केला आहे तर असं झालं, याला फोल्ड केल्यावर असं झाले, ते आपल्या याच्यावर काय होणार आहे मग? एक असा पॉईंट, एक असा, मग इथे सगळीकडे असे असे होणार आहे. Option number A is the correct answer. Option A is the correct answer. Question number 30, option number B is correct answer. त्यानंतर next point, next question, question number 31चा answer काय येणार? इथे असं आहे, तर इथे फोल्ड केल्यावर खाली असं, खाली असं, इथे असं, तर समजा वेगवेगळं येईल, इथे असं, इथे असं, सेम सेम येईल. Option number D is the correct answer. Next question, चला तर आपल्या नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. याचं उत्तर येईल ऑप्शन नंबर एक इकडे, एक इकडे, एक इकडे, ऑपोजिटमध्ये. Option number C is the correct answer is the next question. चला तर आपल्या आता नेक्स्ट पॉईंटकडे जाऊया. तर आपला आता हा जो क्वेश्चन आहे हे बघा. ओके, तर क्वेश्चन नंबर 33, 33चं उत्तर काय येणार आहे विद्यार्थी मित्रांनो? आपल्याला इथे काय दाखवायचं आहे वाचा. कोणताही प्रश्न घाई करू नका. तुम्हाला वाटत इथे मिडल इमेज आरशातील, म्हणून हे वरचे जे इंट्रोडक्शन दिलेलं आहे, हे जे सूचना आहे, हे सूचना तुम्हाला आधी वाचायची आहे, या वाचून घ्यायचे. इथे काय दिलेलं आहे? हे 30 ते 33 ते 36 प्रश्न दिलेले आहे. त्याचे ABCD option दिलेले आहे. उस चित्र का चयन जिस प्रश्न से आउट टुकड़े से बना हो सकता है. आता हे बघा, तुकड्यावर बनलेलं आहे, तुकड्यावर बनलेला प्रश्न आपल्याला बघायचा आहे. ठीक आहे, तर एक मिनिट मी याला झूम करतो म्हणजे तुम्हाला दिसेल. आता हे जे तुकडे ह्या कोणत्या आकृतीमध्ये सापडतात तुम्हाला बघा बरं. समजा हे तुकडे मला इथे सापडते, एक इथे सापडतोय आणि प्लस नाही सापडते. ऑप्शन नंबर ए नाही, बी नाही येणार का, बी एमिलेटेड. ऑप्शन नंबर सी मध्ये बघूया, एक सारखं ऑप्शन नंबर सी मध्ये क्लिअर येत आहे. डी मध्ये आहे का बघूया आपण. डी मध्ये पण सुद्धा नाही आहे, ए मध्ये सुद्धा नाही, ए मध्ये छोटे. Option number C is the correct answer. तुकडे बघायचे आपण, प्रश्न वरचा वाचायला पाहिजे. आपण खूप घाई करतो म्हणून हे जे वरचे आहे हे आपल्याला वाचायला आवश्यक आहे. तर ऑप्शन आता क्वेश्चन नंबर 34 आपण बघत आहोत. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 34, 34चा आन्सर काय येणार आहे मग? हे बघा, इथे दोन ट्रायंगल आपल्याला कोणत्या ऑप्शन नंबर ए मध्ये दिसत आहे. ऑप्शन नंबर ए मध्ये दोन ट्रायंगल आहे, पण इथे स्क्वेअर दाखवते, आपल्याला रेक्टँगल पाहिजे. ते इथे बघा, ऑप्शन नंबर बी मध्ये सेम अशा टाईपचे स्क्वेअर आहे, दोन ट्रायंगल्स आहे, त्याचे जॉईंट होते. ऑप्शन नंबर डी नाही येणार, मग सी नाही येणार. Option number B is the correct answer. सोपं पॉईंट आहे हा पण. ठीक आहे, तर आता आपण नेक्स्ट पॉईंट बघूया. तर यामध्ये आपल्याला काय करायचं, अशी कोणत्या आकृतीमध्ये हे पॉईंट्स आलेले आहे बघा. ऑप्शन नंबर ए मध्ये नाही येणार, ऑप्शन नंबर बी मध्ये नाही येणार, ऑप्शन नंबर सी मध्ये नाही येणार, ऑप्शन नंबर डी मध्ये आलेले दिसत आहे मला हे सर्व पॉईंट्स. ठीक आहे, D is the correct answer. This the question. अशी आकृती आपल्याला कुठे दिसत आहे मग विद्यार्थी मित्रांनो? सेम अशी आकृती आपल्याला ऑप्शन नंबर डी मध्ये दिसत आहे. चला तर आता आपला 36 प्रश्न आले, शेवटला पॉईंट राहिलेला आहे आपला. मग मेंटल ॲबिलिटी आपला संपेल, मग आपण गणितकडे जाणार आहोत. गणित सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, आपल्याला गणितमध्ये सुद्धा आउट ऑफ मार्क मिळायला आवश्यक आहे. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर आपलं हे बघा 37वा प्रश्न, 37वा प्रश्नामध्ये अशी सिमिलर आकृती कुठे दाखवली आहे आपल्याला? हे बघा, ऑप्शन नंबर ए मध्ये नाही, बी मध्ये नाही, सी मध्ये नाही, डी मध्ये बघा. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अशी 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 नाही, अशी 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 अशी. तर option number D is the correct answer विद्यार्थी मित्रांनो. तर चला आपला आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर हे बघा आपल्या विद्यार्थी मित्रांनो, next point is the question of the option number C मध्ये उभे उभे दिसत आहे बघा, असं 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 सेम आणि एक मध्ये रेष. Option number C is the correct answer. A नाही, बी नाही, बी मध्ये सुद्धा नाही आहे, डी मध्ये सुद्धा नाही आहे. चला आता आपला नेक्स्ट क्वेश्चनकडे बघूया. आता आपल्याला 39वा प्रश्न काय दाखवत आहे बघा, इथे आपल्याला असं सेम कुठे दाखवत आहे बघा बरं का. ऑप्शन नंबर ए मध्ये सुद्धा नाही, बी मध्ये नाही, ए मध्ये नाही, पेन कुठे गेला, ए मध्ये नाही, बी मध्ये नाही, ऑप्शन नंबर सी मध्ये नाही, ऑप्शन नंबर एक मिनिट हा, sorry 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 sorry, option number A मध्ये बी मध्ये आकृती दाखवत आहे. एक मिनिट, माझा गोंधळ झालेला आहे, आपण पुन्हा समजून सांगूया, कधी कधी माझं सुद्धा चुकतं. ऑप्शन नंबर बी मध्ये ही आकृती दाखवली आहे. कसं काय बघा बरं का, इथे आपलं सेम असं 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 आपल्याला ऑप्शन नंबर बी मध्ये सेम याच्यामधला पार्ट दाखवला आहे. मी याच्यामुळे गोंधळले गेलो होतो, हे मध्ये जे दाखवलं आहे आणि मी साईड्स बघितले नाही, म्हणून option number B is the correct answer आपलं. चला तर असा नेक्स्ट पॉईंटकडे जाऊया. सेम अशी सिमिलर आकृती कुठे दिसत आहे बरं विद्यार्थी मित्रांनो, कुठे दिसते, कुठे आहे आपली सेम आकृती अशी?
कुठे? ऑप्शन नंबर ए मध्ये बघूया. चला आपण एक एक आकृती नीट व्यवस्थितपणे बघूया. ऑप्शन नंबर ए मध्ये तर नाही अशी आकृती दिसत. ऑप्शन नंबर बी मध्ये सुद्धा नाही दिसत आहे. ऑप्शन नंबर सी मध्ये दिसत आहे. C is the correct answer. 40 प्रश्न आपले झालेले आहे. तर आता आपण गणिताच्या एक एक प्रश्नाकडे वळणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर चला आता आपण गणिताचे प्रश्न बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, 0.04 multiply by 0.04 multiply by 0.004 का मान क्या होता है? आता 4 दिलेला आहे, 4 4 दिलेला आहे. मग 4चा आपल्याला मग जर 3दा दिलेला आहे, मग काय 4चा आपल्याला काय विचारतील? 3. 4चा क्यूब किती आहे मग? 64. मग याचं उत्तर 64 येणार आहे. हे फिक्स आहे, सगळे लहान बेसिक आहे, बेसिक पण पॉईंटवर गोंधळ आहे. पहिल्याला एक पॉईंट सोडला आहे, दुसऱ्याला दुसरं दोन सोडलेलं आहे, मग किती सोडतील? 3. Option number B is the correct answer. चला तर आता आपल्या नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. तर मॅथचा सेकंड क्वेश्चन आपला काय आहे बघा, 12,000. 12,000 मग कसं येईल, याची ॲडिशन करायची आहे. खूप सोपा प्रश्न आहे. 12 आपण इथे लिहूया, एक मिनिट, पेन चूज करूया आपण. ओके ओके विद्यार्थी मित्रांनो, इथे काय दिलेलं आहे मग तुम्हाला माहितीनुसार 12,000. हे बघा 12 आपण इथे लिहूया, 12,000 झाले. 1300, 1300 म्हणजे 1300, 12,000 मध्ये 1300 ॲड करायची आहे. मग 1300 मग कसं, हे बघा इथे युनिट्सला 0, टेन्स 100 आणि 100 झाला, सॉरी आपल्याला इथे 3 येईल, सॉरी इथे 1300, 1300 कसं येईल बघा, इथे 1 आणि 3, 1300 अधिक 2 दहाही बरोबर कितना, 2 दहाही म्हणजे 2 टेन्स, इथे 20 येईल. मग याचे ॲडिशन आपल्याला करायचे, किती झालं मग 0 2 3 3 1 3 3 2 0 is the correct answer. This question option कोणत्यामध्ये? बी मध्ये, ऑप्शन नंबर बी मध्ये. तुम्हाला परीक्षेमध्ये जे गोल करायला आपले OMR sheet दिलेला आहे, OMR sheet कशी भरायची यावर सुद्धा आपण व्हिडिओ करणार आहोत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, OMR sheet भरताना चुका करायच्या नाही. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 10 आणि 20च्या मध्ये रूढ संख्या म्हणजे काय? प्राईम नंबर, मूळ संख्या, रूढ संख्यामध्ये किती आहे मग? 10 ते 20 मध्ये 9 रूढ संख्या आहे. 9 is the correct answer. चला तर नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं ही अर्धी प्रश्नपत्रिका आपण या नेक्स्ट पॉईंटमध्ये करूया. आता तर आजच्यासाठी बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.